नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, अगदीच की दोन दिवसावरती सर्वपीत्री अमावस्या आलेली आहे आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी लगेच घटस्थापनेला देखील सुरुवात होणार आहे. पण आपल्याला सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावे दिपदान करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दानधर्म करायचा आहे, हिरण्यदान करायचं आहे. त्यानंतर बघा, सर्वपीत्री अमावस्या ही वीस तारखेला संध्याकाळी चालू होत आहे मध्यरात्री आणि एकवीस तारखेला अमावस्या ही बघा उगवती अमावस्या एकवीस तारखेला आलेली आहे आणि संध्याकाळी एक वाजून चोवीस मिनिटांनी ही अमावस्या संपत आहे. त्यामुळे आपल्याला जे काही अमावस्येच्या सेवा आहेत, उपाय आहेत, तर ते आपल्याला सर्व काही एकवीस तारखेलाच करायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजेच आपल्या पितरांना समर्पित ते अर्घ्य असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका पेल्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला बघा अगदी सकाळी लवकर किंवा सूर्य उगवायच्या आधीसुद्धा तुम्ही अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर एक कुंडी ठेवायची आहे किंवा एक भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. स्वतःभोवती प्रदक्षिणा मारत सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. ते झाल्यानंतर ना आपल्याला दक्षिणेला तोंड करून बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे पितरांच्या नावे दक्षिणेला तोंड करून आणि त्यानंतर आपल्याला पितृस्तुती स्तोत्र हे पठण करायचं आहे. ते झाल्यानंतर ना बघा, आपण जी काही देवपूजा वगैरे करतो ते करून घ्यायचं आहे. पण या दिवशी अमावस्या असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की बघा, घटस्थापना होणार आहे, त्यामुळे आपण सर्व काही डीप क्लिनिंग आधीच केलेली असेल, पण या दिवशी अमावस्या असल्या कारणामुळे आपल्याला पुन्हा फरशी पुसत असताना यामध्ये बघा आपण हळद, गोमूत्र, खडमीठ टाकून आपली लादी फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. किचन ओटा पूर्णपणे स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे किंवा आपले देवघरसुद्धा आपल्याला डीप क्लिनिंग करून घ्यायची आहे. आणि देवांना सुद्धा बघा जे आपण पावडर वगैरे भेटते किंवा अगदीच पंचामृताने किंवा हळद आणि दही ह्याने आपल्याला देवाला पूर्ण हळदीचं लेपन करायचं आहे. देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत या दिवशी आणि देवपूजासुद्धा विधिवत पद्धतीने आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर बघा की आपण सर्व काही डीप क्लिनिंग करणारच आहोत, पण या दिवशी जर काही कारणामुळे काही राहिलं असेल तर तुम्हाला सर्व काही डीप क्लीन करायचे आहे. म्हणजे जाळं जळमटं किंवा आपला मेन डोर आहे, दरवाजा आहे, तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. या दिवशी बघा अमावस्या आहे, उतारा करण्याला सुद्धा खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. गाडीचा उतारा करू शकता, दरवाजाचा उतारा करू शकता किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरात आजारी असेल तर तिचा सुद्धा उतारा आपल्याला या दिवशी करायचाच आहे. त्यानंतर ना बघा, या दिवशी सर्वपीत्री अमावस्या आहे, त्यामुळे आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करण्याला सुद्धा खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही बघा आपल्या पितरांच्या नावे बाहेर आघारी देऊ शकता, तर्पणविधी वगैरे करू शकता. ज्यांचं काही कारणामुळे श्राद्ध श्राद्ध राहिलेलं असेल, तिथी राहिलेली असेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बघा या दिवशी असं म्हटलं जातं की सर्व पितृ म्हणजे सात पिढ्यांचे पित्र ह्या दिवशी आपल्याला त्यांच्या नावे अर्घ्य द्यायचं असतं किंवा तर्पणविधी, त्यानंतर आघारी द्यायची असते. आणि त्यांना बघा बाराच्या आत आपल्याला काय करायचं आहे, दही भात, काळे तीळ हे गच्चीवरती किंवा जिथं पक्षी येत असतील त्या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांना ते द्यायचं आहे, दही भात द्यायचा आहे आपल्या पितरांना पितरांना समर्पण. त्यानंतर बघा समर्पित ते घास द्यायचा असतो. त्यानंतर बघा जे अर्घ्य दिलेलं असतं तर त्या टायमिंगमध्ये सुद्धा आपण पक्ष्यांना एक घास देत असतो, गाईला एक घास देत असतो, पाण्यात एक घास सोडत असतो, असं सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि जे अर्घ्य देत असतो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अर्घ्य म्हणजेच आघारी देताना सुद्धा तुम्हाला एक घास त्या म्हणजे गोवऱ्यांवरती म्हणजे पेटत्या आगीत तुम्हाला ते टाकावं लागतं, जेणेकरून त्या धुराने आपले पितर तृप्त होतात. त्यामुळे हे सुद्धा आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्यानंतर ना बघा हे सर्व काही आपल्याला करायचंच आहे. पण जे बघा तुमच्या जवळपास कोणी ब्राह्मण काका असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हिरण्यदान देऊ शकता किंवा केंद्रातसुद्धा ब्राह्मण हिरण्यदान स्वीकारण्यासाठी येतात. ज्यांना माहीत नाही हिरण्यदान म्हणजे काय, तर बघा सव्वा पावशेर पेढे, दोन जानवे जोड आणि तुमच्या इच्छेनुसार दक्षिणा म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न तुम्हाला जशी जमेल तशी दक्षिणा आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्या ब्राह्मण काकाला द्यायचं आहे. जरी शिधा तुम्ही नेला तरी अतिउत्तम. तर ते सर्व काही आपल्याला त्या ब्राह्मण काकांना द्यायचं आहे, आपल्या पितरांना समर्पित. हे सर्व काही आपल्याला या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचंच आहे. बारा ते साडेबारा याच दरम्यान आपल्याला हिरण्यदान द्यायचं आहे. त्यानंतर ना बघा सर्व पितृ अमावस्या आहे, आपल्या पितरांच्या नावे दिपदान करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. म्हणजेच आपल्याला या दिवशी बघा अगदीच पाच, सात, सहा, सात, आठ पर्यंत आपल्याला काय करायचं, पिंपळ वृक्षाला जायचं आहे. जवळपास कुठे तुमच्या इथे पिंपळ वृक्ष असेल तर तिथं आपल्याला जायचं आहे. पिंपळ वृक्षाला पाण्यात तीळ मिश्रित जल पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. बघा अमावस्या आहे, पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाही, पण जल तुम्ही अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला नामजप करत जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना बघा तुम्ही कणकीचा दिवा बनवून न्यायचा आहे पिंपळ वृक्षाच्या तिथं लावण्यासाठी, आपल्या पि पितरांसाठी न्यायचा आहे. तर तो दिवा बनवत असताना, कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये हळद किंवा मीठ टाकायचं नाही, फक्त पाण्याने ते पीठ मळून घ्यायचं आहे. दिवा बनवायचा आहे कणकीचा आणि त्यामध्ये आपल्याला तिथं जाऊन बघा तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली आपल्याला थोडे तांदूळ न्यायचे आहेत पांढरे शुभ्र, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं नाही आहे. तिळाचं तेल असेल तर ते घेऊन जायचं आहे. अगदीच तिळाचं तेल नसेल तर काळे तीळ तुम्ही नेलं आणि कोणतंही तेल नेलं तरी काहीच हरकत नाही आहे. तिथं जाऊन आपल्याला दक्षिणेला दक्षिणेलाच तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे. दिव्याची ज्योत आहे तर ती दक्षिणेला आली पाहिजे, या दिशेने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये बघा तेल टाकल्यानंतर तिळीचं तेल असेल तर ती उत्तम, तिळीचं तेल नसेल तर त्या तेलामध्ये थोडेसे अगदीच तीळ टाकायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर दही भात आणि काळे तीळ सुद्धा तुम्ही पिंपळ वृक्षाच्या तिथं ठेवून येऊ शकता आपल्या पितरांना, पितरांच्या नावे. त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर न आपल्याला तिथं अगरबत्ती लावायची आहे आणि पाच, सात किंवा अकरा आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम असं म्हणत आपल्याला पाच, सात, अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तिथंसुद्धा श्रीहरी भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्या पितरांच्या सद्गती सद्बुद्धी मिळावी किंवा त्यांचा कृपाआशीर्वाद राहण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा आपण जेव्हा narayannagbali करायला जातो तर तेव्हा सर्वप्रथम की भग श्रीहरी विष्णूंची तिथं पूजा केली जाते, नंतर ना नागबली केला जातो, म्हणजेच ते सुद्धा बघा श्रीहरी विष्णू सुद्धा पितरांचे दैवत आहेत. त्यानंतर बघा भगवान शिवसुद्धा पितरांचे दैवत आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्याला या दिवशी जर तुमच्या इथे कुठे भगवान शिवांचं मंदिर असेल तर तिथं जायचं आहे. शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे, एक नारळ न्यायचा आहे. तिथंसुद्धा तुम्ही नक्कीच एक नारळ जो शेंडी करून शिवलिंगाला अगदीच स्पर्श करत आपल्याला तो नारळ तिथं ठेवायचा आहे. एक मूठ आपल्याला गहू न्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि भगवान शिवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, जे काही आमचे पूर्वज पितरच गेलेले आहेत तर त्यांना सद्गती द्या, सद्बुद्धी द्या, त्यांचं जे काही त्यांचा ज्या कोणत्या योनीमध्ये त्यांचा जन्म भेटलेला असेल तर त्यांना तिथं त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद आमच्यावरती राहण्यासाठी आपल्याला श्रीहरी विष्णूंना आणि भगवान शिवांना सुद्धा आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ना बघा संध्याकाळी आपल्याला अगदीच की सहा सात दरम्यान आपल्याला एक दिवा आपल्या पितरांच्या नावे लावायचा आहे. बघा आपण बाहेर जात असताना आपली डावी बाजू आणि आपण आतमध्ये येत असताना आपली उजवी बाजू ह्या दिशेला आपल्याला दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे कणकीचा. अगदीच कणकीचा दिवा नाही केला तरी मातीची पंती असते ती सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. हे दिवा म्हणजे आपल्या पितरांना दान करायचा असतो. त्यानंतर बघा दक्षिणेला तोंड करून खाली सेम तसंच करायचं, खाली तांदूळ ठेवायचे, दक्षिणेला तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तिथं अगरबत्ती लावायची आणि दक्षिणेला तोंड करून संध्याकाळी सुद्धा आपल्याला पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे. जे आसन आपण पंधरा दिवस यूज केलेलं आहे तर तेच आसन आपल्याला घ्यायचं आहे पितरांची सेवा करण्यासाठी. दक्षिणेला तोंड करून बसायचं आहे दरवाजाच्या बाहेर आणि पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे.
ते झाल्यानंतर बघा आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, पितरांना प्रार्थना करायची आहे की तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती राहावा, ह्यासाठी आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची असते. त्यानंतर ना बघा हे सर्व काही झाल्यानंतर ना आपल्याला कापूरसुद्धा आपल्या पितरांच्या नावे हे करायचा असतो, जाळायचा असतो. बघा दुसऱ्याच दिवशी लगेच घटस्थापना होणार असते, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जिथं दिवा प्रज्वलित केलेला आहे त्याच ठिकाणी थोडे तांदूळ एका डिशमध्ये घ्यायचे आहेत आणि तिथं आपल्याला दोन तीन वड्या, भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधा कापूर घ्यायचा, दोन तीन वड्या तिथं प्रज्वलित करायचा आहे आणि अकरा वेळेस ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असं आपल्याला अकरा वेळेस पठण करायचं आहे. म्हणजे पितृस्तुती स्तोत्र म्हटल्यानंतर लगेच जरी तुम्ही ते केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. जो दिवा लावलेला आहे तो बारा वाजेपर्यंत आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. काही कारणांमुळे वाऱ्यामुळे वगैरे विझला तर तुम्ही नक्कीच पुन्हा एकदा प्रज्वलित करू शकता किंवा अगदीच तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत जाग म्हणजे जागत आहात आणि तिथून पुढे झोपत अस तोपर्यंत आपल्याला त्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. किंवा जर बारा वाजेपर्यंत तुम्ही जागत असाल तर नक्कीच की बारा वाजेपर्यंत तो दिवा तसाच प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. कारण बारा वाजता आपले सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बारा वाजता आपले जे काही पूर्वज पितर आपल्या दरवाजा शेजारी बसलेले असतात तर त्यांचा पितृलोकाचा दरवाजा उघडा झालेला असतो आणि आपले पितर पुन्हा एकदा पितृलोकात जात असतात, तर त्यांच्यासाठीच आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि त्यांचं तिथून पुढचं आयुष्य ह्या प्रकाशमय वातावरणात राहावं ह्यासाठी आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा असतो. बघा ही माहिती सर्व काही आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे आणि तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. बघा कोणी विश्वास ठेवतो कोणी नाही ठेवत, पण ज्याला त्याला तो अनुभव आलेला असतो, म्हणून साठी मी तुम्हाला हे सांगत आहे. आणि बघा जे काही आपले पूर्वज गेलेले असतात तर त्यांचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी नक्कीच आपल्याला हे सर्व काही करायचं आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही काही करायचं आहे ते. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बघा जो दिवा लावलेला आहे किंवा जे तांदूळ आहे तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना द्यायचे आहे दुसऱ्या दिवशी आणि जो दिवा ठेवलेला आहे तर तो आपल्याला निर्माल्यात सोडायचा आहे.